ज्ञानेश्वर म्हात्रे. असं नाही, थांबा जरा, लाड साहेब नाही.
सभापती महोदया,
अहो देते बोलायला, असं नसतं करायचं.
आदरणीय मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलं आहे, पण त्यामध्ये मंत्री महोदय आमची एक विनंती अशी राहणार आहे की शिपाई तर पूर्ण वेळ मिळालाच पाहिजे, पण त्याचं जे मानधन आहे ते मानधन किमान 15,000पेक्षा जास्त असलं पाहिजे, ते आपण देणार का?
हां.
दुसरा प्रश्न माझ्या याच्यामध्ये आहे की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जो 28/1/2019ला आकृतीबंध आलेला आहे, त्यामध्ये प्राथमिक शाळेमधील जो क्लर्क होता तो क्लर्कसुद्धा आपण काढून टाकला आहे. 500-500 हजार हजार विद्यार्थी संख्या काही प्राथमिक शाळांमध्ये आहे, तिथे क्लर्कचं काम कोण कोण करणार, हा एक गंभीर प्रश्न मंत्री महोदय निर्माण झाला आहे. म्हणून आपण प्राथमिक शाळांमध्ये पूर्वीप्रमाणे क्लर्क द्यावा अशी विनंती आणि तो देणार का? आणि तिसरा एक प्रश्न आहे की वरिष्ठ लिपिक या आकृतीबंधामुळे सरप्लस झाले आहेत. 1000पेक्षा पटसंख्या जास्त झाली की आपण त्याला पुढे वरिष्ठ लिपिक देत असतो, पण या वरिष्ठ लिपिकांचा आता वय जवळजवळ 50-55पेक्षा जास्त आहे, तर त्यांना सरप्लस न करता आहे त्याच ठिकाणी ठेवून त्याच्या वेतनाला वेतनश्रेणीला संरक्षण देऊन त्याला आपण आहे त्या ठिकाणी ठेवणार का? असे माझे 3 प्रश्न या ठिकाणी आहेत.
सभापती महोदया, या संदर्भामध्ये संबंधित आमदार महोदयांच्या सोबत बैठक घेऊन त्या ठिकाणी निश्चितपणे त्यातल्या त्यात आपल्याला काय करता येऊ शकतंय त्या पद्धतीने आपण निर्णय करू. वेतनेतर अनुदानाच्या संदर्भामध्ये साधारणपणे एकूण वार्षिक मूळ वेतनाच्या 50% त्या ठिकाणी 4% साधील अनुदान आणि 1% देखभाल दुरुस्ती मानधनाची रक्कम वेतनेतर अनुदानामधनं देण्यात येते आणि मानधन वाढीबाबतचा प्रस्ताव ऑलरेडी आम्ही सादर केलेला होता, परंतु तो आत्ताच्या घडीला नाकारण्यात आलेला आहे. तरी पण या संदर्भामध्ये एकदा आपण बसूया आणि त्यातनं काय मार्ग काढता येईल ते आपण काढण्याचा प्रयत्न करू.